ते रणजित सिंह निंबाळकरांना बद्ध पडले त्यापेक्षा जास्त आघाडी आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि अभिजित आबा आबा म्हणतील तसं आमचं मत कमळाला जायचं कमळाला आरामदायक आमच्या नेतेजिकडं असेल तिकडे आम्ही आहे अभिजीत दाबा आबांच्या पाठीमागं उभा राहू कमिरपूर त्यांना साथ देऊ रणजित नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचा पूर्ण फिरत करू त्याच्यात काय नाही कमळ फुळू ना नमस्कार प्राइम प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत माडा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशी चालू आहे या माडा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार सिंह नाईक निंबाळकर उभे आहेत तर त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत परंतु या लढतीमध्ये चुरस चालू असतानाच एक टर्निंग पॉईंट झाला एक नवा ट्विस्ट आला तो म्हणजे पंढरपूर तालुक्याचा राजवाडा असणारा विठ्ठल कारखान्याला बँकेने सील केलं गेलं त्यामुळं तमाम शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि संताप देखील व्यक्त होत होता त्याचबरोबर या गुरसाळे गावाचा जिथं आर्थिक देखील बंद पडलेली होती या सगळ्यां गोष्टीचा विचार करून राज्य सरकारने म्हणजेच भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ह्या सील काढण्याचा म सा सील काढण्यासाठी मदत केलेली आहे त्या बाबतीत या शेतकऱ्यांचं आणि लोकसभा निवडणुकीत बाबतीत काय मत आहे ते आज आपण गुरसाळे ग्रामस्थाकडून जाणून घेणार आहोत काय तुम्ही सांगू शकता जी अभिजित आबा पाटलांनी आमचे जे नेते आहेत त्यांनी जो निर्णय घेतला आमच्या कारखान्याच्या माध्यमातून किंवा कसंही असो त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य करून गेल्या वेळेला जे रणजित सिंह निंबाळकरांना मत पडले त्यापेक्षा जास्त आघाडी आम्ही देण्याचा प्रयत्न करू आमच्या नेत्याने दिलेला शब्द त्यांना फायनली असं दाखवू की आमची काहीतरी या ठिकाणी ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे आम्ही त्यांना लिड देऊ ही शंभर टक्के आहे सील केल्याबद्दल काय मत सील केल्याबद्दल आमचं काही मत नाही ते वरच्या लेवलचा विषय आहे आम्हाला आमचा अभिजित आबा पाटील जर आज विधानसभा लागली असती या पंढरपूर तालुका मंगाडा तालुक्याची तर आमची अभिजित आबा आज आजच्या घडीला आमदार झाले असते अशी आमच्या ताकद होती पण काय गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही तुम्हालाही माहीत आहेत त्या गोष्टी आम्ही त्या सांगणार नाही तर तुम्हाला सांगतो आहे की अभिताभाने सगळ्या आपल्या स्वतःच्या आमदारकीचा त्याग केला माझ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती पन्नास हजार कुटुंब जगतं आहे माझा कामगार उपाशी मरतो आहे मी आमदार होण्यापेक्षा माझा माझी संस्था माझा कारखाना जागला पाहिजे हा हेतू ध्यानात घेतला आणि ध्यानात घेऊन स्वतःच्या आमदारकीवर पाणी सोडलं आणि पाणी सोडून जनतेचं हित करणारा असा आमचा नेता आहे आणि नेत्याच्या शब्दाला आम्ही जागणार आहे आणि जागून तुम्हाला एकशे एक टक्का तुम्हाला लीड आम्ही या गोसाळ्यातून सत्तर टक्क्याच्या पुढं देऊ एवढी गॅरंटी आम्ही अभिजाबासाठी दे देतो तुमचं काम होतं आणि अभिजताबा आबा म्हणतील तसं आभाच्या माग आबा योग्यच करणार कामगार शेतकरी शेत कसं बघतो हां शेवसाला बिल जास्त आभामुळे सगळ्याला मिळाल्या यावर्षी हां सगळ्या भुऊ उसाला बिल टायमिंगला दिलं पगार कामगार रेग्युलर आहे त्या खासदार निंबळकराबद्दल काय मत आहे तुमचं केंद्रात आपल्याला मोदी सरकार त्यामुळं कमळाला मत मत आमचं मत कमळाला कमळाला कारण काय आमच्या नेते जिकडे असेल तिकडे आम्ही आहे अभिजित आबा आबा घेतला निर्णय आम्हाला सगळ्याला मान्य आम्ही कमळाच्या विरुद्ध होतो यापूर्वी परंतु आता आबांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं किंवा करण्याच्या ज्या गोष्टी चालू आहे त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये बा आबांच्या पाठीमागं उभा राहून खंबीरपणे त्यांना साथ देऊ तुमचं काय मत आहे आबांनी जी घेतलेलं आहे ती योग्य वेळेत आणि योग्य निर्णय घेतलेला आहे भरपूर असं मतग मतदान करून भरघोस रणजित नायक निंबाळकर यांना निवडून आणण्याचा फुल न प्रेरित करू एका क्षणाचाही न विलंब करता फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हालासाठी निर्णय घेतलेला आहे योग्य निर्णय घेतलेला आहे भरघोस मतांनी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बुरसाळे गावातून मतदान करून आम्ही निवडून आणू आमच्यात काय नाही कमळ खुल होणार हां आमचे जे चेअरमन साहेब आहेत तसेच आमच्या विठ्ठल कारखाने संचालक प्रवीणबाया कोळेकर त्यांचं जो ते जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे आणि प्रवीण कोळेकर संचालक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मतदानाचं लीड देणार प्रसिंग नाईक निंबळकर आमचे नेते अभजी आबा पाटील यांनी जो भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे व विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी भाजप सरकारने देवेंद्र फडणवीस सरकारने जी मदत केलेली आहे विठ्ठलसाठी त्या मदतीची आम्ही शंभर टक्के परतफेड करून भाजपला भरघोस मताने कुरसाळे गावातून सत्तर टक्के मत भाजपला देऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मताने निवडून देण्याचा आम्ही एडा उचललेला आहे आणि आमच्या नेत्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहून भाजपला लीड देऊ गुरसाळ्या गावाची आर्थिक उलाढाल हा विठ्ठल कारखाना असल्यामुळं आज विठ्ठल कारखाना पुन्हा सील काढल्यामुळं त्याची आर्थिक उलाढाल पुन्हा सुरू झाली आहे त्यामुळं या शेतकऱ्यातून या ग्रामस्थातून आनंदाचं वातावरण दिसून येतं त्यामुळं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना न शंभर टक्के लीड देणार अशी ग्वाही या ग्रामस्थातून करण्यात येत आहे कॅमेरामॅन ऋषिकेश जाकीर जाकिरणाला